sharad पवारांना वाटतंय की 4 जून नंतर राजकीय अस्तित्व वाचवायचं असेल तर छोटे छोटे प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील. त्यांच्या विधानाचा अर्थ असा आहे की नकली राष्ट्रवादी आणि नकली शिवसेना पक्षाने काँग्रेसमध्ये विलीन होण्याचे मन बनवले आहे. मात्र मी त्यांना सांगतो, 4 जून नंतर काँग्रेसबरोबर जाऊन मरण्यापेक्षा आमच्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर या, तुमची सर्व स्वप्न पूर्ण होतील, असं वक्तव्य पंतप्रधान narendra modi यांनी केलं. पंतप्रधान मोदींनी हे वक्तव्य केलं आणि हे विधान माध्यमांनी ब्रेकिंग न्यूजच्या रूपात दाखवायला सुरुवात केली की मोदींनी दिली sharad पवारांना एनडीएत सामील होण्याची ऑफर. पण मोदींनी खरंच sharad पवारांना अशी ऑफर दिली आहे का? आणि मोदींनी अशी ऑफर दिलीच असेल तर यामागे त्यांचा हेतू आणि त्यामागचं राजकारण काय आहे, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. काही दिवसांपूर्वीच एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत बोलताना sharad pawar म्हणाले होते की लोकसभा निवडणुकीनंतर देशभरातील छोटे पक्ष एकतर काँग्रेससोबत आघाडी करतील किंवा काँग्रेसमध्ये विलीन होतील. sharad पवारांनी हे वक्तव्य करताच राजकीय जाणकारांनी आश्चर्य व्यक्त केलं. 25 वर्षापूर्वी काँग्रेस सोडलेले sharad pawar आता पुन्हा एकदा काँग्रेससोबत जाण्याच्या गोष्टी करत आहेत असा प्रश्न निर्माण झाला. यासाठी राजकीय विश्लेषकांनी दोन कारणं सांगितली. पहिलं कारण म्हणजे काँग्रेसमध्ये विलीन झाल्यास सुप्रिया सुळेंना राजकारणात टिकून राहणं सोपं जाईल, तर बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांचा पराभव झाला तर त्यांना काँग्रेसकडून राज्यसभा सुद्धा मिळू शकते. हे पहिलं कारण सांगण्यात आलं. त्यानंतर sharad पवारांनी काँग्रेसमध्ये पक्ष विलीनीकरणाची गोष्ट ही आपल्या कार्यकर्त्यांना आणि महाविकास आघाडीतील नेत्यांना भरोसा देण्यासाठी केल्याचं बोललं गेलं. म्हणजे बघा, 2019ला महाविकास आघाडी स्थापन करण्याआधी uddhav thackeray यांच्या नेतृत्वात शिवसेना 25 वर्ष भाजपसोबत युतीत होती. त्यामुळे uddhav thackeray आपलं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी कोणत्याही क्षणी माघारी फिरू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे महाविकास आघाडीतील इतर दोन घटक पक्ष असलेल्या काँग्रेस आणि शरदचंद्र पवार गटाचा ठाकरेंवर अविश्वास आहे. अशाच प्रकारचा अविश्वास sharad pawar यांच्याविषयी सुद्धा uddhav ठाकरेंना आणि काँग्रेसला आहे. कारण sharad pawar राजकारणात कधी आपली भूमिका बदलतील हे सांगता येत नाही. त्यामुळे sharad पवारांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हायची तयारी दाखवत अशा प्रकारचं विधान करून महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना शाब्दिक आधार दिलाय. पण sharad पवारांच्या शब्दावर किती विश्वास ठेवावा हा मोठा प्रश्न आहे. sharad pawar बोलतात एक आणि करतात एक असा आजपर्यंतचा राजकीय इतिहास जाणकारांकडून सांगितला जातो. पवारांविषयी असलेल्या याच अविश्वासाचा फायदा घेत मोदींनी आज जाहीर सभेतून उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना एनडीएत सामील होण्याचं आवाहन केलं. यामागे मोदींचा पहिला हेतू हा असू शकतो की महाविकास आघाडी संभ्रमाची स्थिती निर्माण करणं. मोदी यांच्याकडून एनडीएत सामील होण्याच्या ऑफरमुळे महाविकास आघाडीत विशेषतः काँग्रेसचा ठाकरे आणि पवारांवर अविश्वास वाढू शकतो. काँग्रेसच्या या दोघांवर अविश्वास वाढल्यास चौथ्या आणि पाचव्या टप्प्यातील काँग्रेसचा मतदार मतदानासाठी बाहेर पडणार नाही, कारण पवार आणि ठाकरे जिंकून एनडीएत सामील होणार असतील तर कशाला मतदान करायचं अशी मानसिकता काँग्रेसच्या मतदारांची होऊ शकते. त्यामुळे याचा फायदा नक्कीच महायुतीला होऊ शकतो. पण यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठाकरेंना आणि पवारांना एनडीएमध्ये येण्याची ऑफर देताना सुद्धा एका गोष्टीवर भर दिला, तो म्हणजे uddhav thackeray आणि sharad पवारांचा परतीचा दरवाजा हा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यापासून जातो. मोदींनी एनडीएत सामील होण्याची ऑफर देताना सुद्धा ठाकरे गटाला नकली शिवसेना आणि शरदचंद्र पवार गटाला नकली राष्ट्रवादी असाच उल्लेख केलाय आणि नंतर काँग्रेसमध्ये जाऊन मरण्यापेक्षा उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे आणि शरद पवारांनी अजित पवारांचं नेतृत्व मान्य करावं असा सल्ला मोदींनी दिला. याचाच अर्थ मोदींनी स्पष्ट केलंय की भाजप कोणत्याही परिस्थितीत एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना सोडणार नाही. उद्धव ठाकरेंना किंवा शरद पवारांना एनडीएत यायचं असेल तर त्यांना या दोघांचं नेतृत्व मान्य करूनच सामील व्हावं लागेल. त्यामुळे आता महायुतीमध्ये कसल्याही प्रकारचा संभ्रम राहिलेला नाही. म्हणजे मोदींनी एका दगडात दोन पक्षी मारलेत असंच म्हणावं लागेल. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.